Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवस होत असलेल्या जाणता राजा महानाट्याचा सोमवारी सायंकाळी नाधवडे येथे शानदार शुभारंभ झाला. हजारो रसिकांनी याची डोळा याची देही शिवछत्रपती महाराजांचा पराक्रम पाहिला.
या स्त्रीवर या स्वराज्यात बलात्कार? मग रामायण वाचायचं कशाला? रामराज्य हवं कशाला? हे हिंदवी स्वराज्य आहे, मोगलाई नाही. भैरवजी, या हरामखोराचे दोन्ही हातपाय कलम करा, आत्ताच्या आत्ता.
दया करा महाराज, दया करा महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्षानिमित्त शासनाच्या वतीने जाणता राजा हे नाटक विनामूल्य दाखवले जात आहे. वैभववाडी तालुक्यातील नाधवडे श्री महादेव मंदिराच्या शेजारी असलेल्या माळावरचे महानाट्य सोमवारपासून सुरू झालं आहे. सोमवारी सायंकाळी जिल्हाधिकारी किशोर तावडे, प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र गीतानं या नाटकाला प्रारंभ झाला. शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा, अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानावर हल्ला, शिवराज्याभिषेक सोहळा यांसह शिवाजी राजांच्या अनेक पराक्रमांची गाथा या नाटकात मांडली गेली.
बास मर्दांनो, शाबास. आता थांबायला आणि थपकायला सवडच नाही. सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरीच्या पैलतीरापर्यंत पसरलेल्या या साऱ्या हिंदवी मुलखाचं स्वराज्य करायचंय आपल्याला. अहत तंजावर ते तहत पेशावर श्रींचं राज्य, हिंदवी स्वराज्य. हर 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 हर.
हे नाटक पाहण्यासाठी जिल्हाभरातून मोठ्या संख्येने रसिक उपस्थित होते. या साऱ्यांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. पुढील 2 दिवस या नाटकाचा प्रयोग याच ठिकाणी मोफत होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.